महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुरे आळवीत या जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे वृक्षांना जर आपण आपले स्नेही कुटुंबातील घटक मानले पाहिजे. म्हणूनच श्री विठ्ठल रुक्मिणी आणि संत सेना महाराजांच्या प्रांगणामध्ये पाच वर्षांपूर्वी वृक्षमित्र डॉक्टर दीपकजी देशमुख आणि सुखदेव मर्दाने यांच्या शुभहस्ते लावण्यात आलेला वटवृक्ष आणि पिंपळ वृक्ष या दोन्ही वृक्षांचा वाढदिवस केक कापून झाडांना हार घालून आणि तसेच ज्ञानकृष्णा प्रतिष्ठान पाथर्डी संचलित श्री विठ्ठल रुक्मिणी आणि संत सेना महाराज भजनी मंडळ यांच्या सुमधुर भजनांनी करण्यात आला. स्वर्गीय ज्ञानदेव माऊली मर्दाने यांच्या स्मरणार्थ लावण्यात आलेल्या वृक्षाचा वाढदिवस संपन्न करण्यात आला. यावेळी पाथर्डीतील नगर परिषदेतील माननीय नगरसेवक बंडू पाटील बोरुडे, सामाजिक कार्यकर्ते हुमायून आतार, सुखदेव मर्दाने, वृक्षमित्र डॉक्टर दीपक देशमुख, पत्रकार शन्नो पठाण, चंद्रकांत शिरसाट साहेब, शंकरराव कुऱ्हे, ईश्वर दहिफळे, पुजारी राधाकिसन मर्दाने, ओम देवडे, प्रज्वल काटे, राजवर्धन काटे, ओमकार कुऱ्हे, ॲडव्होकेट मंत्री भाऊसाहेब आदी मान्यवर उपस्थित होते. या सर्व मान्यवरांच्या वतीने सुखदेव मर्दाने यांचा या स्तुत्य उपक्रमाबद्दल सत्कार करण्यात आला. बंडू पाटील बोरुडे म्हणाले की हा आगळा वेगळा उपक्रम असून मर्दाने परिवार सारखे जर आपण सर्वांनी ठरवलं तर पाथर्डी नगरी हिरवीगार होईल. डॉक्टर दीपक देशमुख म्हणाले, वृक्ष संवर्धन ही काळाची गरज बनली आहे. वृक्ष लागवड तर सर्वत्र जोरदार धूमधडाक्यात केली जाते, परंतु खरंच ते वृक्ष किती जगलेत याकडे कुणीही लक्ष देत नाही. पर्यावरणाचा जर समतोल राखायचा असेल तर वृक्ष लागवडीबरोबरच वृक्ष संवर्धनालाही महत्त्व आपण दिलं पाहिजे. अशी उपक्रम गावोगावी, तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात राबवणं आणि त्याबद्दल जनजागृती करणं काळाची गरज बनली आहे. हाजी हुमायून आतार म्हणाले, माणसाने माणूस म्हणून जगत असताना निसर्गालाही आपल्या कुटुंबातील घटक मानून जगायला पाहिजे, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या पिढ्यांना निसर्ग संवर्धनाचा वारसा देऊ शकतो. या निमित्ताने महिला भजनी मंडळाने सुमधुर आवाजात अभंग, गवळणी आणि भजने सादर केली. यात सुनीता दहिफळे, सुषमा काटे, पुष्पा शिरसाट, सुवर्णा कुऱ्हे, सिंधुबाई मर्दाने, सरस्वती बिडवे, लता पंडित, सुलभा डमाळ, संध्या सातपुते, मंगल कंठाळे, अलका शेटे, लता शेटे, सुरेखा शेंबडे, आशा उदमले, पुष्पा शेटे, मीरा मर्दाने, अश्विनी पंडित, कुसुम होळशीळ, ढाकणे काकू, शीतल होडशीळ, रुपाली मर्दाने, हाकेताई, कल्याणी राठोड, चंद्रकला मर्दाने, इंदुबाई आगळे, निरुपमा ढोले, पूनम बाचकर, रुद्राणी मर्दाने, वर्षा ढोले, पारगावकर मॅडम, विद्या बडे, लता बडे इत्यादी महिला भजनी मंडळी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन आणि प्रास्ताविक सनी मर्दाने सर यांनी केले.
त्यापूर्वी या ओप विजयनगरमधील ओपन स्पेसमध्ये एक झाडाचं वृक्षारोपण करण्यात आलं होतं. सुखदेव मर्दानी आणि इतर काही तरुण मंडळींनी या ठिकाणी झाड लावलं आणि त्याचा आज पाचवा वाढदिवस या ठिकाणी अत्यंत उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. अनेक या कार्यक्रमासाठी अनेक महिला पण उपस्थित होत्या. वाढदिवस करण्याचा हेतू हाच की आपल्या सर्व सुजाण नागरिकांनी आपल्या शहरामध्ये जे काही झाडांचं रोपण आहे ते अधिक चांगलं वृक्षारोपण करायला हवं आणि शहर अत्यंत सुंदर आणि हरित होण्यासाठी आपण सर्वांनी सर्वच नागरिकांचा यामध्ये सहभाग पाहिजे, हा या कार्यक्रमाचा हेतू होता. अत्यंत उत्साहामध्ये सर्व महिला, बालक, त्याचबरोबर माझ्या समेत आमचे स्नेही बंडू पाटील बोर्डे, हुमायूनभाई आतार, सामाजिक कार्यकर्ते हे या ठिकाणी उपस्थित होते आणि अत्यंत चांगल्या रीतीने या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आपण सर्व नागरिकांनी या हा जी मोहीम आहे वृक्षारोपण याच्यामध्ये सहभागी व्हावे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
आज या ठिकाणी आपल्या पाथर्डी शहरातलं एक हर हन हुन्नरी व्यक्तिमत्व सुखदेव मर्दाने यांच्या कल्पनेतून आज एका वृक्ष जो पाच वर्षापूर्वी लावला त्याचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला आणि मला वाटतं हा एक आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी आज सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी पाहिला. आणि ह्या वृक्षारोपणाचे जे आपल्याला प्रोत्साहन देणारे ह्या पाथर्डी शहरातले वृक्षप्रेमी डॉक्टर देशमुख, हुमायून भाई आतार, सनी मर्दाने, त्यांचे सर्व ह्या महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित होता. खरं म्हणजे आपण अनेक वेगवेगळे कार्यक्रम राजकीय पाहतो, परंतु आज एक वेगळ्या पद्धतीनं सुखदेव मर्दाने यांनी जो झाडाचा वाढदिवस साजरा करण्याची जी कल्पना आहे ती एकदम अफलातून होती आणि आम्हाला ती एकदम भारावून गेलो आम्ही की खरंच असं जर सगळ्यांनी आपण जर वृक्षारोप जर केला, आता डॉक्टर यांनी सांगितलं की पाथर्डी शहरात त्यांनी जी चळवळ या ठिकाणी चालू केलेली, ही चळवळीत जर आपण सर्व पाथर्डी शहर जर सामील झालो तर आपलं पाथर्डी शहर एकदम हरित होऊन जाईल आणि पाथर्डी शहराला त्यापासून चांगले आपल्याला एक तिथं एक निसर्ग आणि आपल्याला आपलं आरोग्य आणि निसर्गाचं आपण काहीतरी देणं लागतो, हे काम निश्चितपणे चांगलं होईल असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. या कार्यक्रमाला खूप खूप धन्यवाद.